देवमासा गेला, देवमासा.
नमस्कार मंडळी, नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत. या व्लॉगमध्ये मी अलिबागमध्ये एक्सप्लोअर केलेली नवी जागा, नवं रिसॉर्ट, त्याचा सगळा रिव्ह्यू तुम्हाला देणार आहे. Stay tune.
Finally आलो. कसं वाटतंय? ये मस्त. त्यांनी मला welcome drink दिलंय आणि बाकीचं मी सगळं तुम्हाला दाखवते. सो फायनली आपण पोहोचलोय Grand Carnival Resort, जिथे अ, नागाव बीचच्या पासून अगदी मला वाटतं पाच मिनिटावर आहे वॉकिंग. तुम्ही इथेच बघू शकता. पूलपासूनच आपण सुरुवात करूया. छान पूल आहे, म्हणजे असं एखादी फॅमिली वगैरे असेल तर त्यांच्यासाठी छोटे छोटेसे गेम बिम खेळायला एकदम परफेक्ट आहे. आजूबाजूचं सगळं म्हणजे असं जागा पण एकदम कलरफुल आणि ब्राईट आहे, सो तुमचे फोटो बिटो चांगले येतील. आणि आता फायनली मी तुम्हाला रूम दाखवते. आम्ही आहोत तिघी जणी. सो या तिघींच्या अकॉर्डिंगली आम्ही रूम बुक केली आहे. छान आहे रूम, म्हणजे अगदी वारंवार मोठी नाही आहे, पण तिघींसाठी सफिशियंट स्पेस आहे. तर रूममधून आत येता या साईडला बाथरूम आहे. मी आम्ही अजून बघितलं नाही आहे, म्हणजे पण बऱ्यापैकी स्पेशियस आहे. अ, ही फॅमिली रूम आहे as per told by the owner. आणि सो एक लहान बेड आहे, एक अ, मोठा बेड आहे. कपल्स रूम वगैरे पण त्यांच्याकडे अवेलेबल आहेत, जेवढं मला कळलं आहे त्यानुसार. पण अ, मी तुम्हाला आपण जेव्हा निघू बाहेर तेव्हा त्या जे ओनर आहेत त्यांना पण भेटवते. सो त्यांच्याकडून पण मी तपशीलवार सांगेन. बाकी सगळ्या सु सुविधा तरी दिसत आहेत. ए सी आहे ह्या बाजूला, त्याच्यानंतर इथे टी व्ही आहे. ही अशी छान विंडो दिलेली आहे. मला वाटतं कुठून ओपन होते, हां, विंडोमधून असा व्ह्यू आहे. ये इकडे. छान फुलं वगैरे आणि सकाळी उठल्या उठल्या प्रसन्नच वाटेल अगदी. आणि ह्या पूनम मॅडम आमच्या आजच्या ट्रिपच्या सगळ्यात जास्त उत्साही मेंबर आणि एक उत्साही मेंबर शूट करते, तिला पण तुम्हाला भेटवते. I hope तुम्हाला रूम आवडली असेल. इथे त्यांनी छा असं एक छोटंसं कपाट पण दिलंय, ब्लँकेट्स वगैरे एक्स्ट्राचे दिलेत. म्हणजे मला असं वाटतं की फॅमिली, एक चार जणांची फॅमिली वगैरे इथे नीट राहू शकते ना हो? चार जणांची फॅमिली राहू शकते. इथे आणखीन एक छोटीशी विंडो आहे, म्हणजे असं व्हेंटिलेशनचा वगैरे, म्हणजे खरं तर रूम बघितल्यावर जर तुम्हाला असं वाटलं असेल की लहान आहे का वगैरे काय, पण अं, खिडक्या आहेत, अं, मुळात अर्थात ए सी आहे, सो व्हेंटिलेशनचा गुदमरल्याचा वगैरे काही त्रास होणार नाही. आणि सगळ्यात मेन हायलाईट तर मला हीच वाटली की असं तुम्ही दरवाजा उघडलात की लगेच इकडे पूल आहे.
सो येस, आम्ही आता सगळे छान रेडी होतो आणि त्याच्यानंतर आम्ही बाहेर वगैरे पडू, ते पण मी सगळं दाखवते. रूम टूर तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला इकडे यायचं असेल तर त्यांचा कॉन्टॅक्ट डिस्क्रिप्शनमध्ये मी सगळं देते, सो ते सुद्धा तुम्ही चेकआउट करू शकता. आता चला बाय.
<laughs> आता झाली आहे संध्याकाळ, साडेसहा वाजलेत आणि म्हटलं जरा आज कसं, आज आम्हीच आहोत ना इकडे, त्याच्यामुळे म्हटलं थोडं पूलमध्ये जाऊया. त्याआधी ही तुम्ही फुलं बघितली? आणि हां, तर तुम्हाला मी दाखवत का होते की इथे असा हा डायनिंग एरिया आहे. हे बघा हे लोक. आणि इथे म्हणजे मला वाटतं जेवणाची वगैरे सोय इथे असेल. इन रूम मला माहीत नाही देतात की नाही. इथे असा त्यांनी छान पाळणा बांधलाय. इथे आता उजेड येत नसेल. बरं, इथे ना दोन छोटे असे मोठे मोठे डॉग्स पण आहेत. त्यांचं नाव त्यांना पण भेटवते नंतर. असा पाळणा आहे, तुम्हाला दाखवते पाळणा. चला आता थोडंसं भजी, कॉफी वगैरे, त्याच्यानंतर पूलमध्ये आणि then बघूया कसं काय ते.
मी तर काय वीस मला बघणार मी आधी कडबट पिते की
कॉफी आहे, चहा आहे, भजी दिली आहे आणि असं पूल साईड आम्ही आता बसलोय खायला. हा, चिअर्स. <laughs> हा हा, परफेक्ट.
इकडे डॉल्फिन इकडे.
हा हा, चल. <laughs> Two three go.
हाँ छू तो लिया है जिस्म तूने, रूह भी चूम ले, अल्फाज भीगे भीगे क्यों है मेरे, खोया हूँ मैं आगोश में, तू भी तो हो होश में, मखमली रात की होना समा, तुम देना साथ मेरा ओ हमनवा, कैसे बेइंतहा बेइंतहा यूं प्यार कर बेइंतहा हाँ, देखा करूं सारी उम्र तेरे निशान पे इम्तिहान। जब कोई बात बढ़ जाए, जब कोई मुश्किल बढ़ जाए, तुम देना साथ मेरा ओ हमनवा। Sing it. न कोई है न कोई था जिंदगी में तुम्हारे सिवा, तुम देना साथ मेरा ओ हमनवा। हमको मिली है आज घड़ियां नसीब से, जी भर के देख लीजिए हमको करीब से, फिर आपके नसीब में ये बात हो न हो, शायद फिर इस जन्म में मुलाकात हो न हो, लग जा गले से से। ओ कहने वाले मुझको फरेबी, कौन फरेबी है बता वो। मैं तुम्हारी जुड़वा हूं, मुझसे नाराज ना हुआ करो, तो मैंने भी हंस के जिंदगी को कही। तुझसे नाराज नहीं जिंदगी, हैरान हूँ मैं, हैरान हूँ मैं, तेरे मासूम सवालों से परेशान हूँ मैं, ओ परेशान हूँ मैं। जीने के लिए सोचा भी नहीं, दर्द संभालने होंगे। मुस्कुराए तो मुस्कुराने के कर्ज उतारने होंगे। मुस्कुराऊं कभी तो लगता है जैसे
होठों पे कर्ज रखा है.
कर्ज रखा तुझसे नाराज है जिंदगी, हैरान हैरान तेरे मासूम सवालों से परेशान हूँ, ओ परेशान हूँ, ओ परेशान हूँ।
वा.
थोडंसं मराठी होऊन जाऊ द्या.
हो.
All right. The most evergreen Marathi song. आकाशी स्वप्नांच्या हरपून भान शिरते, हुरहुरत्या सांजेला कधी एकटेच झुलते, सावरते बावरते घडते अडगळते का पडते, कधी आशेच्या हिंडोळ्यावर मन हे वेडे झुलते, मन तरंग होऊन पाण्यावरती फिरते, अन क्षणात फिरून आभाळाला भिडते.
स्वप्नांचा. मन उधाण वाऱ्याचे,
मन उधाण वाऱ्याचे ऊज पावसाचे, का होते बेभान कसे गे भरते, मन उधाण वाऱ्याचे.
पावसाचे, का होते बेभान कसे मन उधाण वाऱ्याचे.
गड जेजुरीचे आम्ही रहिवासी, गड जेजुरीचे आम्ही रहिवासी, देवाचा झेंडा फडकला दुरून, मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून, मल्हार वारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून.
देवाचा झेंडा फडकला मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो मला वारी मोतियान द्यावी
तू ही रे
तू
तू बुरा ये जादू तेरी आंखों का कि मेरा कातिल हो गया, शराबी आंखें जो तेरी देखी, शराबी ये दिल हो गया. अपना ही साया देख के तुम जाने जहाँ शर्मा
तर मंडळी, आता तुम्ही ज्याचा छान सुंदर आवाज ऐकला तो होता साहिल, जो या प्रॉपर्टीचे जे ओनर आहेत जान्हवी ताई, त्यांचा मुलगा आहे. आणि तो त्याचे ना शनिवार रविवारमध्ये असं तो लाईव्ह सिंगिंगचे शोज वगैरे करतो. त्या व्यतिरिक्त जर तुम्ही अलिबागमध्ये राहताय किंवा इतरही ठिकाणी, तर तो असे पार्टीमध्ये परफॉर्म करण्याचं किंवा एखाद्या तुमच्या इव्हेंटला परफॉर्म करण्याचं सुद्धा त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही त्याला नक्की इन्व्हाइट करू शकता. साहिलने आम्ही त्या दिवशी तिघीच जणी होतो, पण तरी आमच्यासाठी सुद्धा छान इतकं परफॉर्म केलं. त्यामुळे आधी त्याने काय म्हणतात तो एक माहोल बनवला होता आणि नंतर मग आम्ही रिलॅक्स एकदम बसलो होतो शांतपणे. झोपायला जाण्याच्या आधी आम्ही आमचे फोटो वगैरे काढून घेतले, ते दाखवतेच पुढे. बरं, आता या रूमबद्दल सांगायचं तर नागाव बीचच्या जवळ असलेल्या Grand Carnival Resort इथे आम्ही थांबलो होतो. पर हेड आम्हाला अडीच हजार रुपये एका दिवसाचे, म्हणजे त्यामध्ये लंच, ब्रेकफास्ट, डिनर आणि हाय टी, म्हणजे जे आपण भजी चहा वगैरे घेतलं ते ते सगळं मिळून होतं पर पर्सन. आणि आम्ही तिघी होतो, त्यानुसार मग ते चार्जेस तुम्ही आता कॅल्क्युलेट करा. पण त्या व्यतिरिक्त पण तुमचे जे मॉडिफाईड जर तुम्हाला जायचं असेल, काही पॅकेज हवं असेल तर जान्हवीताईंचा जे काही डिटेल्स आहेत ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेच, ते सुद्धा तुम्ही बघू शकता.
I hope मी सगळे मुद्दे कवर केलेत आणि तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि ही आहे पुढच्या व्लॉगची झलक. आम्ही दुसऱ्या दिवशी जी काही धमाल केली आहे, वॉटर स्पोर्ट्स, अमुक तमुक सगळं मी तुम्हाला व्लॉगच्या माध्यमातून दाखवणार आहे. त्यामुळे पुढचा व्लॉग येईपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर मला कळवा बरं का. चला, बाय बाय.